कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
पण माझा घरचा येण्या जाण्याचा रस्ता तोच आहे म्हणून मला माहिती आहे. तसंच मच्छीमारांचं आहे. मच्छीमार आपल्याला कळला का? आत्ताचे विषय, आता अनेक माझ्यापेक्षा सिनियर इथे मच्छीमारी ओळखणारी लोकं इकडे आहेत. मी जेव्हा सभागृहामध्ये एक विषय मांडला की टर्नओव्हर मच्छीमारीचा किती असावा, आता किती आहे माहीत नाही, तो वाढेल कसा? आता आपण पारंपरिक मच्छीमारी आणि पारंपरिक मच्छीमार हा राहावा, त्याला 2 रुपये मिळावे म्हणून आपण हे सगळे प्रयत्न करतोय. पण त्या पारंपरिक मच्छीमाराला काय हवंय ह्याची चर्चा आपण करत नाही. आपण पारंपरिक मच्छीमार हा पर्सिसिनवाला झाला, पर्सिसिन हा ट्रॉलरवाला झाला, ट्रॉलरनी फॅक्टरी टाकली तर आपण त्याचं अभिनंदन करतोय. पण तो आपला जो पारंपरिक मच्छीमार जो 60% 70% जिथे मासेमारी करतोय ना, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय साहेब, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. मी अभिनंदन करतो ज्यांनी ट्रॉलर बनवले, ज्यांनी काय त्याच्यानंतर काय हाऊसबोट बनवाल, त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी फॅक्टरी टाकाल, बाय प्रोडक्ट तयार कराल. आता इथे गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आहेत, मी त्यांना विचारत होतो, म्हणलं साहेब आपला टर्नओव्हर किती? तर सगळ्या त्यांच्या ज्या काय आहेत 1000 कोटीच्या वर काहीतरी आपला टर्नओव्हर आहे. आणि गद्रे साहेबांची फॅक्टरी मी लहानपणापासून म्हणजे केव्हापासून आम्ही बघतोय. हे जे बाय प्रोडक्ट तयार केलं ना साहेब, मी त्यांना विचारलं, म्हणलं साहेब किती बाय प्रोडक्ट आपण तयार करता, तर कितीतरी हजार मेट्रिक टनमध्ये त्यांची बाय प्रोडक्ट तयार होतात. आपल्या कोकणाला ती गरज आहे. नुसतं एक गद्रे साहेबांनी एक बाय प्रोडक्ट तयार केले म्हणून आपलं काम होत नाही. पारंपरिक मच्छीमारांनाही टिकवावं लागेल, आपल्याला बाय प्रोडक्टही तयार करावे लागतील, तर जाऊन जी मासेमारी, ज्या मासेमारीचा आपण उल्लेख करतो ती सक्सेसफुल आहे, ती यशस्वी आहे असं आपण मग कॉलर टाईट करून सांगू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.